आज ही बैठक आपण झाली. एकूण शाळेत शिकत असलेल्या वयोगट नऊ ते अठरा सतरा या ज्या प्राथमिक शाळेच्या आणि माध्यमिक शाळेच्या ज्या मुली आहेत त्यांची संख्या दोन लाखाच्या वर आहे जिल्ह्यातील. त्यांना आपण सी एस आर फंडातून दानशूर व्यक्तीकडून आणि वैद्यकीय शिक्षण, सार्वजनिक आरोग्य, इतर सगळ्या अधिकाऱ्यांची मदत करून आपण लसीकरणाची मोहीम हातामध्ये घेतलेली आहे आणि लस अतिशय सुरक्षित आहे. ही या लसीचा डब्ल्यू एच ओनी, I C M आरनी आणि अनेकांनी संशोधन करून ही लस विकसित केलेली आहे. मला वाटते ज्यावेळा केंद्राचं बजेट मांडलं गेलं त्यावेळेसुद्धा निर्मला सीतारामजींनी सुद्धा याचा उल्लेख केला होता आणि परवासुद्धा आपल्या ज्या महिला बालविकास मंत्री आहेत आदितीताई तटकरे यांनी राज्यामध्ये लस टोचण्यासाठी आपण महत्त्वाकांक्षी प्रकल्प हातामध्ये घेणार आहोत असं सूचना केल्या आहे. आमच्या कॉल कागल तालुक्यातील मला वाटते रामनवमीपर्यंत आमचा कागल तालुका पूर्ण संपेल आणि कोल्हापूर जिल्हासुद्धा मेपर्यंत म्हणजे शाळा सुट्टी होईतोपर्यंत संपण्याचं आपलं नियोजन आहे. सुट्ट्या सुरू होण्यापूर्वी आणि ज्या शाळाबाह्य मुली आहेत त्यांनाही जवळजवळ तीस वीस वीस हजार आकडा आहे या जिल्ह्यातला, आम्ही त्यांनाही आणणार आहोत.